आनंद हे काय लांब सगळं काय काय उद्या पोलीस आणि गृह विभाग आहे जे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जे जे काही करायचं ते करेल फडणवीस काय आहे सर अजून एक प्रश्न आहे मग आणि तुम्ही त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती ज्या पद्धतीने ते वाद गेले आणि धरांगी पाटील हे काय एकमेव मराठ्यांचे नेते नाही आहेत असं आम्ही मानतो आणि जनताही मानते तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवत इतका वेळ त्यांना सांगतो पहिल्यांदा तर सागर बंगला सरकारी आहे कोणीही सरकारी कामाने कधीही सागर बंगल्यावर येऊ शकत कोणाची अडवणूक नाही दुसरी गोष्ट जे माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं कुठल्या निराशेतून ते बोलतायत कुठली सहानुभूती त्यांना घ्यायची आहे याबद्दल मला कल्पना नाही ते जे बोलले ते बिदगुडाचं आहे धादांत खोटं आहे त्यांना देखील माहिती आहे मराठा समाजाकरता मी काय केलं मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं आणि मराठा समाजालाही माहिती आहे आज जी सारथी किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मराठा विद्यार्थ्यांना आणि तरुणांना आशेचं स्थान आहे त्याची सुरुवात मी केली आहे त्याच्या सगळ्या योजनांची सुरुवात मी केली आहे आणि त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या सगळ्या योजना अधिक सुदृढ केल्या त्या योजनांमध्ये के वाढ केलेली आहे मराठा आरक्षण मी हायकोर्टात देखील टिकवलं जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात देखील टिकवलं माझं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जे मुख्यमंत्री आले होते आणि त्यांच्यासोबत जे काही ज्यांना जबाबदाऱ्या दिल्या होत्या जे काही असेल पण ते सुप्रीम कोर्टामध्ये ते मुख्यमंत्री हे आरक्षण टिकवू शकले नाही हे देखील आपण सगळ्यांनी स्पष्टपणे बघितलेलं आहे त्यामुळे कोणाच्या म्हणण्याने मराठा समाज त्या गोष्टीवर विश्वास ठेवे असं मानणाऱ्यांपैकी मी नाही पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते ज्या स्क्रिप्टवर पवारसाहेब बोलत होते नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय या आहे काय नाही आहे मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे योग्य वेळी बाहेर येईल तूर्तस एवढंच आहे कायदा सुव्यवस्था न बिघडवता कोणी आंदोलन केलं तरी आमची हरकत नाही पण कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन होणार नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई ही करावीच लागेल तुम्हाला प्रश्न विचारा सोडून द्या तुमचा तरी विश्वास आहे का तुम्हाला प्रश्न विचारतो सोडून द्या तुमचा तरी विश्वास आहे का अशा गोष्टीला उत्तर तरी द्यायच्या तुम्हालाही समजलं पाहिजे तुम्ही मला असे प्रश्न विचारता मला तुमचं आश्चर्य वाटत आहे इथले आपलं की साजिश तयार या सगळ्या आमच्या बाबी आहेत मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षण आज आपण जे मी दादा अजितदादा म्हणाले मी शपथ घेतली होती त्याप्रमाणे मराठा आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला एक धाडसी निर्णय घेतला जेव्हा यापूर्वी देखील हा निर्णय घेतला होता जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि हायकोर्टामध्ये तो निर्णय टिकवला आपण परंतु दुर्दैवाने सरकार बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीने बाजू मांडली पाहिजे होती ती बाजू मांडली नाही दुर्दैवाने तिथे रद्द झाला आणि आता याच्यामध्ये कुणबी नोंदी आहे त्या आपण तिथे जे शिंदे कमिटी आहे ते एक वेगळं काम सुरू आहे आज त्याच्यामध्ये जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हरकती सहा लाख आलेल्या आहेत त्याची स्कुटिनी करतोय त्यानंतर ते, करतो ते, ते आपण त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे त्याच्यावर सरकार योग्य तो निर्णय घेईल परंतु जे सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकवण्यासाठी जे काय मुद्दे ज्या काही बाबी मांडायला पाहिजे होत्या तिथे आलेलं जे अपयश आहे आणि ते अपयश तिथे काढलेल्या त्रुटी तिथे ज्या काय निरीक्षणं सुप्रीम कोर्टाने नोंदवली होती ती पूर्णपणे आम्ही मागासवर्ग आयोग नवीन गठीत केला त्याचे पुनर्गठन केलं आणि मोठ्या प्रमाणावर चार लाख लोक काम करत होते आणि चार लाख लोक काम करत असताना मागासवर्ग आयोग त्याचबरोबर तीन जस्टिस निवृत्त न्यायाधीश त्यांना पण याच्यामध्ये मदतीला घेतलं होतं इतर सगळी टीम जी आहे जेव्हा अगोदर हायकोर्टामध्ये टिकवलं त्यावेळेस जी टीम होती त्यांची मदत आम्ही घेतली आणि हे मराठा आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय घेतला जसा आम्ही शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण केला ओबीसी समाज इतर समाजाला धक्का न लावता आम्ही मराठा आरक्षण देणार ही भूमिका सरकारची स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून होती आणि ती आम्ही पूर्ण केली आज काही लोक म्हणतात ओबीसी आई मराठा आरक्षण टिकणार नाही अरे आता आम्ही दिलेलं आहे तुम्ही तर दिलं नाही कधी जेव्हा तुमच्या आता संधी होती तेव्हा दिलं नाही मराठा समाजाचा वापर करून घेतला नेते मोठे मोठे सर्व पदाधिकारी झाले सत्ता आली सगळं आलं परंतु त्या समाजाला वंचित ठेवलं आणि आम्ही प्रामाणिकपणे दिलं आता तुम्ही सांगताय टिकणार नाही अरे का टिकणार नाही त्याची कारण द्या आणि मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणार आहे मोठ्या प्रमाणावर आपण इम्पिरिकल डेटा गोळा केलेला आहे तो फक्त सॅम्पल सर्वे नाही एक्सटेन्सिव्ह सर्वे केला आहे डिटेल सर्वे केलेला आहे मराठा समाज मागास कसा आहे सोशली आणि एज्युकेशनली हा पूर्णपणे जसं कोर्टाने म्हटलं तुम्ही पहिलं मागास सिद्ध करा कोर्टाने ज्या ज्या बाबी मांडलेल्या आहेत त्या त्या बाबींचा अंतर्भाव आम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना केलेला आहे त्यामुळे मराठा समाज दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीवर बसण्यासाठी टिकण्यासाठी शासन पूर्ण पूर्ण ताकद लावेल ला, आणि आम्हाला विश्वास आहे ज्या बाबी सुप्रीम कोर्टाने ज्या मांडल्या होत्या जी निरीक्षणं नोंदवली होती ज्या त्रुट्या दाखवल्या होत्या त्या पूर्णपणे दूर यामध्ये केलेल्या आहेत त्यामुळे विरोधी पक्षाने देखील हे आरक्षण कसं टिकलं पाहिजे अशा सूचना न करता टिकणार नाही टिकणार नाही टिकणार नाही का टिकणार नाही याची कारण तर देत नाहीत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज मराठा समाजाला आरक्षण आपण दिलं आहे जसा शब्द दिला त्याप्रमाणे सरकार वागलेलं आहे त्याचबरोबर ज्यांना कुणबी नोंदी सापडत नव्हत्या नो त्यांचा देखील आम्ही जस्टिस शिंदे समितीच्या माध्यमातून तेही काम सुरू केले त्याचं त्या नोटिफिकेशन काढलं त्याच्या हरकती आल्या आणि म्हणून अगदी तात्काळ यामध्ये कायदेशीर प्रक्रिया सगळ्या बाबी ज्या आहेत या पूर्ण केल्या पाहिजेत एवढ्या घाई गडबडीमध्ये कुठलाही निर्णय घेता येणार नाही आणि आम्ही कोणाची फसवणूक करणार नाही आम्ही कुणालाही फसवणार कुणा नाही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका स्पष्ट आहे आणि म्हणूनच ज्या काही जो काही निर्णय घेतलाय हा टिकणारा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि म्हणून माझी विरोधी पक्षाला देखील त्यांनाही आव्हान आहे की यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर तुम्ही दिलं नाही पण आम्ही दिल्यानंतर उलट तुम्ही त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे ते, ते कसं टिकेल याबाबतीत चांगलं बोललं पाहिजे ते टिकणार नाही टिकणार नाही असं संभ्रम निर्माण करून मराठा समाजाला त्याचं खच्चीकरण करण्याचं काम कोण करत आहे याचा देखील जनतेसमोर उलगडा नक्कीच होईल आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आता सरकारने निर्णय घेतला आहे सरकारने निर्णय घेतलेला असताना यामध्ये टिकवण्याचा देखील जबाबदारी आमची आहे आणि म्हणूनच या कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी देखील आमची आहे त्यामुळे कुणीही या संयम पाळावा कायदा हातात घेता कामाने शेवटी सर्वसामान्य माणसाला या राज्यामध्ये सुखाने समाधानाने आनंदाने जगण्याचा अधिकार आहे त्यामुळे सरकारने जे जो शब्द दिला तो शब्द पाळलेला आहे आणि म्हणून आंदोलनकर्ते जे कोणी असतील त्यांनी देखील या सगळ्या गोष्टी सरकारने केलेल्याची जाणीव ठेवली पाहिजे सरकारने आतापर्यंत जे जे काही केलं जस्टिस शिंदे कमिटी नेमली अगदी तेलंगणा हैदराबाद पर्यंत त्या ठिकाणी देखील आपले लोक गेले त्या ठिकाणी देखील जे काही पुरावे आहेत ते आपण शोधतोय आणि म्हणून मराठा समाजाला ओबीसी प्रमाणे जो पण आरक्षण मिळत नव्हतं सवलती देण्याचा निर्णय आपण घेतला सारथी असेल मा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे त्याचे दहा लाखाचे पंधरा लाख आपण त्याचं कर्ज आपण व्याज आपण भरतोय सरकार म्हणून आज हॉस्टेल ज्या ठिकाणी आहे तिथे हॉस्टेल दिले तिथे हॉस्टेल नाही त्यांना आपण भाडं वाढवून ते, ते स्वधारी वाड़ा, स्वधारी वाड़ा, स्वधारी स्वधार योजना सुरू केली आणि सगळं जे आहे हे आपण सकारात्मक करतोय आज किती अधिसंख्यपद होती कोणी हिंमत केली आमच्या सरकारने हिंमत केली पाच हजार लोकांना ज्याचं सिलेक्शन झालं होतं अपॉइंटमेंट मिळाली नव्हती ते त्यांना अपॉइंटमेंट देण्याचं झाडच देखील आमच्या सरकारने केलं पाच हजार लोकांना आज नोकऱ्या मिळालेल्या आहेत म्हणजे मॅटमध्ये पाचशे लोक गेले होते एमपीएससीचे तिथे हायकोर्टामध्ये बाजूला मांडून लढवून त्यांना परत त्यांना नोकऱ्या दिल्या आम्ही कुठं सरकार मागे पडतंय कुठे सरकार कमी पडतंय हे तर दाखवा आणि म्हणून या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या राज्यामध्ये काही लोकांचं अराजकता पसरवण्याचं जे काही हे आहे कारस्थान आहे हे कोणी करता कामा नये या राज्यातली जनता सुज्ञ आहे या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि सरकार जे काम करत आहे याला याचं देखील साक्षीदार जनता आहे आणि म्हणून आतापर्यंत जे जे काही झालं नाही मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये अनेक निर्णय सरकारने घेतले आज आपल्या धनगर समाजाचं पण आपण कॅबिनेट मध्ये तोही निर्णय आज आपण घेतला साडेपाच ते दहा हजार साडेपाच हजार ते दहा हजार संख्या वाढवण्याचा समाजाला सर्व समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम सरकार करत आहे त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये कुणीही एक लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा आणि सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करून ये महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे बदल करतायत नवीन नवीन मागण्याचा समावेश करतायत आणि आज त्यांनी दुपारी शब्द काही वापरलेले त्यांनी तर प्रतिक्रिया दुसरं म्हणजे त्यांच्या विधानामागे विरोधी पक्षांचे नेते ने आरोपी थेट केलेले आहेत शरद पवार साहेबांचं उद्धव ठाकरे नाव घेतलंय राजेश टोपे यांचं जे स्थानिक नेते संचालनाचे त्यांच्या देखील नाव घेतलेलं खरं म्हणजे मनोज जरांगी पाटील एक मराठा समाजासाठी एक प्रामाणिक भावना मनामध्ये ठेवून या लढ्यामध्ये उतरलं अशी आमची पूर्ण भावना होती आणि त्याप्रमाणे मग जस्टिस शिंदे कमिटी आम्ही केली आतापर्यंत कोणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं ते देण्याचं काम सुरू झालं मग त्याच्यामध्ये त्यांची मागणी आली सरसकट द्या त्याच्यानंतर मागणी आली सगळ्या पर् मराठवाड्यात पूर्ती मर्यादित होती त्यांना अख्ख्या राज्यात मध्ये व्याप्ती वाढवा ती आम्ही वाढवली त्यानंतर सगळ्या सोयऱ्याची मागणी आली त्याच्यावर नोटिफिकेशन काढलं त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत त्या अद्याप त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे त्यानंतर ओबीसी मधून द्या अशा प्रकारच्या मागण्या वेग वेगवेगळ्या वेळोवेळी बदलत गेल्या आणि खरं म्हणजे आता मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्यांना भेटायला जा, जालना या ठिकाणी गेलो कधी किती आतापर्यंत किती आंदोलनं झाली छप्पन्न मोर्चे झाले मुंबईमध्ये ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते छप्पन आंदोलन छप्पन्न आंदोलन मोर्चे झाले शांततेत झाले अगदी कायदा कोणी हातात घेतला नाही सगळ्यांनी त्याची वाहवा केली मराठा समाजाचे छप्पन्न मोर्चे झाल्यानंतर कुठेही काही कुठल्याही समाजाला त्रास झाला नाही परंतु यावेळेस काय झालं यावेळेस कुठे आग लावली कुठे काय केलं दगडफेक झाली कुठे काय हे सगळं मराठा समाज हा संयमी आहे मराठा समाजाने शिस्तीने आंदोलन केलेली आहे परंतु त्याला गालबोट लावण्याचं काम जे कोणी लोक करतायत यापासून देखील मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे तरुणांनी ही माझी सूचना आहे आणि त्यामध्ये जरांगे पाटील जेव्हा मनोज जरांगे पाटील जेव्हापर्यंत या ठिकाणी लोकांसाठी काही प्रामाणिक भावना आहे अशा प्रकारचं त्याची भावना होती सरकार त्याच्याबरोबर मी जालनाला गेलो नव्या मुंबईत गेलो आणि मुख्यमंत्री असताना मी कधीही इगो ठेवला नाही परंतु आता जी काही त्यांची भाषा आहे ती भाषा राजकीय भाषा मला वाटते आणि त्याच्या मागे कोणीतरी बोलतंय बोलवतंय अशा प्रकारचा वास येतो आणि त्यामुळे यामध्ये कुठल्याही राजकारणाला बळी न पडता मराठा समाजाने आपल्याला सरकारने दिलेला निर्णय जो आहे हा सरकारने दिलेला निर्णय पूर्णपणे विचारांती निर्णय घेतलेला आहे आणि आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं ही आपली संस्कृती नाही आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आंदोलनकर्ते अनेक होऊन गेले आज देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कुठला आरोप केला त्यांनी अशा प्रकारचं कुणीतरी त्यांना सांगायला लावतय का याचा त्यांनी विचार केला पाहिजे जर देवेंद्रजी मराठा समाजाच्या विरोधामध्ये असते तर त्यांनी मागच्या वेळेस जे आरक्षण दिलं आम्ही सगळे एकत्र होतो मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं त्यासाठी खूप मेहनत आम्ही घेतली त्यावेळेस हायकोर्टामध्ये दे देखील टिकवलं ते हे टिकलं नाही त्या सुप्रीम कोर्टामध्ये याला जबाबदार कोण आहे आणि म्हणून अशा प्रकारचे खालचे पातळीवरचे आरोप हे महाराष्ट्र सण करत नाही महाराष्ट्राची ती संस्कृती नाही महाराष्ट्राची ती परंपरा नाही आता याच्यामधून एवढं सगळं केल्यानंतर दिल्यानंतर त्यांना अपेक्षितच नव्हतं विरोधी पक्षाला एवढ्या लवकर मराठा आरक्षण मिळेल अरे आम्ही डे नाईट काम केलं चारशे लोक का चार लाख लोक काम करत होते दिवस रात्र आणि दिवस रात्र त्यांना अपेक्षितच नव्हतं मराठा आरक्षण दहा टक्के मिळेल त्यांना वाटलं हे सगळं जळपळ जाळत सगळं हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल समाज समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशीच भावना होती त्यांची मिटवण्याची भावना नव्हती आणि म्हणून हे हे दिलं त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे ते पण आपण सुरू केलं मराठा समाजाला ओबीसी प्रमाणे सवलती मिळत आहेत हे आपण सरकारने सुरू केलं काय सरकारने केलं नाही ते सांगा तुम्ही तर केलं नाही आणि जे सरकार करत आहे त्याच्यामध्ये आडवे येत आहे बिलकुल मी एवढंच सांगतो या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे तुम्हाला योग्य तुमची जागा दाखवेल आणि मला एवढंच सांगायचं आहे आंदोलनकर्त्यांनी कायदा हातात घेता येणार नाही या कायद्यासमोर कोणीही छोटा मोठा नाही कायद्यासमोर सर्व समान आहेत याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे सरकार म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी कधी काही गो ठेवला नाही कशाला जायचं कशासाठी जायचं हजारो आंदोलनं झाली राज्यामध्ये तेव्हा अशा प्रकारचं कधीही कोणी मागलं नाही आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे या आपल्यामुळे समाजाला त्रास होता कामा नये कायदा सुव्यवस्था या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये याची दखल आणि नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि या सगळ्या मागे पने सरकार पूर्णपणे लक्ष ठेवू नये आणि कुणाला वाटत असेल की सरकारला काही माहीत नाही परंतु सरकार गृह विभाग या बाबतीमध्ये पूर्णपणे लक्ष ठेवू नये ज्या मी पुन्हा एकदा सांगतो या राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जे कोणी जबाबदार असतील त्यांना बिलकुल सरकार पाठीशी नाही माफ करणार नाही पुलिस गृह विभाग है जो कायदा सुव्यवस्था आंदोलन चल रहा है तो चुनाव सामने है इसलिए आपको लगता है साजिश के तहत जो है इसके पीछे कोई राजनीतिक साजिश आपको नजर आती है जाँच कर इसलिए तो मैंने पहले कहा कि जब एक कार्यकर्ता के रूप में एक समाज के लिए जो लड़ता है न्याय दिलाने के लिए तब तक हमने पूरा उनको सहयोग किया क्या नहीं किया हम लोग ने सब कुछ किया है और अब जब उनकी बोली भाषा बदल गई है जैसे साहब ने बोला कि जो शरद पवार उद्धव ठाकरे जो बोल रहे हैं वो वही भाषा बोल रहे हैं इसका मतलब ये साजिश है और ये साजिश का पर्दाफाश तो होगा इसमें कोई कानून के सामने कोई छोटा बड़ा नहीं है जब तक हम समझते थे ईमानदारी से लड़ाई लड़ रहे हैं हम उसके लिए सब कुछ किया मुख्यमंत्री किधर जाता है कितने आंदोलन हुए आज तक इसलिए अपने अपने सीमा में हर एक ने रहना चाहिए सरकार सबका है और सरकार सबके लिए कर रहा है हमने जो शब्द दिया था वो पूरा किया है किसी अन्य समाज को अन्याय नहीं करते हुए ये तो मराठा समाज में खुशी की लहर है अभी ये बार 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 ये मांग होने के बाद बीसरा ए होने के बाद बी बी होने के बाद सी सी होने के बाद डी वो सब देने के बाद फिर तो राजनीति राज की भाषा बहुत चालू हो गई ये ऐसे कौन से देवेंद्र जी ने अगर मराठा समाज को नहीं देना होता तो उनके समय में मराठा आरक्षण कैसे मिलता मराठा समाज को आरक्षण भी मिला हाईकोर्ट में उसको वैलिड भी हुआ और सुप्रीम में जब गया तो मुख्यमंत्री कौन थे हजार लोगों को नौकरियां देने की बात थी तो यही एक नाथ शिंदे ने कहा था जो भी होगा उसका जिम्मेदार हम है हम फेस करेंगे पांच हजार लोगों को नौकरी देने का हिम्मत हम लोग ने दिखाया है तो जो बोलने वाले जो है उन्होंने सिर्फ मराठा समाज का इस्तेमाल किया है अब जब दिया है तो बोलते टिकेगा नहीं अरे क्यों टिकेगा नहीं उसका तो रीजन बताओ ये मराठा आरक्षण पूरा पूरा ऐसी तरह से दिया है कि जो सुप्रीम कोर्ट ने जो ऑब्जर्वेशन जो त्रुटियां खामियां निकाली थी उसे पूरा किया है चार लाख लोगों को काम पे लगाया था इसमें हर जिले में हर हर कलेक्टर ऑफिस में विशेष ऑफिस खोला था इसके लिए और जो दिया है तो उसे पॉजिटिव बात करनी चाहिए इसका मतलब राज्य में कानून व्यवस्था बिगाड़ना ये सामने चुनाव देखकर राजनीति की रोटियां सेकना ये लोग बहुत भली भांति जानते हैं बहुत समझदार महाराष्ट्र की जनता है ये तुम्हारा उनको वो सही जगह दिखाएंगे इसके पीछे जो भी साजिश है वो साजिश तो उसका पताफ तो होगा ही लगातार जो भूमिका बदल रही है मनोजी बादल की पिछले तीन महीने से आपसे लगातार मांग बढ़ते जा रही है अब जब आरक्षण की मांग पूरी होती है उसके बाद राजनीतिक आरोप प्रत्यारोप शुरू हो जाते हैं इसको कैसे ये देखो महाराष्ट्र की संस्कृति है इतने निचले स्तर पर आरोप लगाना आंदोलनकारियों ने ये शोभा नहीं देता ये उनकी बोली नहीं है ये और किसी की बोली है और इसलिए मैं अभी भी कहूंगा कि उन्होंने इससे बली पड़ना नहीं चाहिए लोगों के भयकाव में नहीं आना चाहिए जो लोग जो आज जिन्होंने इतने साल राजनीति की जब उनके हाथ में था मराठा समाज को आरक्षण देना तब नहीं दिया वंचित रखा सबको और जब हमने देने की हिम्मत बताई तो उसके साथ में जैसे सहयोग करना चाहिए न कि कानून व्यवस्था बिगाड़ के संभ्रम निर्माण करना चाहिए कानून के सामने कोई भी छोटा बड़ा नहीं काने मेमुख दाखल झालेला अरे मुख्यमंत्र्यांनी तर जेल मध्ये टाकले आरोप केले तर राणेना आणि त्या कंगना राणावातला आणि त्या कोणतो आपला राणा नवनीत राणा त्याला चाळीस दिवस जेल मध्ये टाकला देशद्रोहाचा खटला भरला सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये संयम ठेवलेला आहे सरकारने संयमाचा अंत पाहू नका दुसरा प्रश्न असा आहे की अडीच वर्षाच्या काळात सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकवलं नाही महाविकास आघाडी सरकारने असं म्हणाला होता त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील होता आणि त्याच्यात अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते काय झालं त्याच्यामध्ये कुठं एक अजितदादा पवार काय उपसमितीचे अध्यक्ष होते का मुख्यमंत्री होते अरे असं काय तुम्ही बघा आरक्षण जे टिकलं हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही का का याच कारण जे आहे हे तुम्हाला माहित आहे सगळ्यांना माहित आहे आणि त्या सगळ्या त्रुट्या ज्या आहेत आणि जी निरीक्षणं आहेत ती आम्ही पूर्णपणे या मागास वर्ग आयोगाने आपल्या सर्वेमध्ये त्याची नोंद घेतलेली आहे माझा प्रश्न वेगळा आहे त्या समितीमध्ये आपणही होतात त्या गव्हर्नमेंट हा होतो ना मी मुख्यमंत्री नव्हतो मी त्या उपसमितीचा अध्यक्ष पण नव्हतो अरे अडथळे सगळे दूर केले मी तुम्हाला मी सांगतो राज्य सरकार ते पूर्णपणे आरक्षण टिकवणार आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणेच आम्ही आरक्षण दिलेलं आहे ठीक आहे ठीक आहे धन्यवाद